मंडळी, जर तुम्ही फक्त वीस दिवसात तुमच्या पोटांचे problem सॉल्व्ह करू शकता असं मी म्हटलं तर आज आपण अशा एका आयुर्वेदिक कॉम्बिनेशन बद्दल बोलणार आहोत ज्यामुळे तुमच्या पोटाचे विकार हे सॉल्व्ह होतील. हे कॉम्बिनेशन आहे बडीशेप, जिरं आणि ओवा. जर तुमची रेग्युलर वीस दिवस मिक्सचर हे तुम्ही घेताय तर तुमच्या शरीरात कोणकोणते बदल होऊ शकतात हे बघूयात. तुम्हाला सकाळी उठल्यावर पोटात गडगड, दिवसभर गॅस, जेवलं की अपचन, रात्री झोप लागत नाही आणि याच सगळ्याला सरळ स्वस्त घरगुती पण शास्त्रीय तर्कावर चालणारं उत्तर आपल्या स्वयंपाकघरातच आहे. बडीशेप, जिरं आणि ओवा हे खरं तर एक छोटंसं त्रिशूळच म्हणायला सुद्धा आता काही हरकत नाहीये. बडीशेप हे थंड प्रकृतीचं असतं, पोटाच्या स्नायूंना यामुळे शांतता मिळते. जिरं उष्ण, पित्ताला योग्य दिशेनं कामाला लावून पचन रसांची निर्मिती वाढवणारं आणि ओवा म्हणजेच थायमॉलनं भरलेला मायक्रोब्सना आवर घालणारा, गॅस कळा कमी करणारा एक दमदार असा इन्ग्रेडियंट आहे. म्हणूनच अनेक घरात जेवणानंतर आपल्याला मुखवास खाण्याची सवय ही आपण पाळत असतो. बडीशेपमध्ये अँटीस्पोमॅडिक आणि कर्मिनोटिव्ह गुण असतात जे आतड्यांचे ताण कमी करून गॅस कळा कमी करतात आणि आपल्याला हलकं वाटायला यामुळे मदत होते. तर जिऱ्यावरच्या काही क्लिनिकल अभ्यासात पचन सुधारणा, मळमळ, पोटदुखी कमी होणं, मेटाबॉलिक पॅरामीटर्समध्ये फायद्याचे संकेत आपल्याला मिळत असतात. शिवाय कोणत्याही सर्जरीनंतर आतड्यांची हालचाल लवकर सुरू होण्यासाठी जिऱ्याची मदत केली जाते आणि ओव्यावरील अँटी मायक्रोबियल घटक क्रॅम्प कमी करण्यासाठी मदत करतात. म्हणूनच आपण बऱ्याचदा ओवा पाण्यात उकळून प्यायला सुरुवात करतो. इतकंच काय तर काही health एक्सपर्टकडून ओव्याच्या वापरामुळे पोट फुगणं, अपचन हे problem सुद्धा दूर होतात असं सांगितलं जातं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जास्त प्रमाणात घेतल्यास तुम्हाला यामुळे उलट्या, मळमळ किंवा काहींना यामुळे एलर्जी होण्याची शक्यताही उद्भवू शकते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे मिश्रण तुम्ही घ्यायचंय कसं, तर रोजचा एक डेली रुटीन तुम्ही सेट करा. रात्री झोपण्यापूर्वी एक काचेच्या बाटलीत अर्धा अर्धा टीस्पून बडीशेप, जिरं आणि अर्धा टीस्पून ओवा. पण जर तुम्हाला ॲसिडिटी पटकन होते तर ओवा हा कमी घ्या. हे तुम्हाला हलकंसं बारीक करून घ्यायचंय आणि सकाळी उठल्यावर या बारीक केलेल्या पावडरचा एक ते दीड चमचा एक कप पाण्यात मंद आचेवर सात ते आठ मिनिटं उकळून घ्यायचंय. याचा रंग थोडा पिवळसर हिरवा झाला की गॅस बंद करा. दोन ते तीन मिनिटं झाकून ठेवा आणि कोमट असतानाच गाळून अर्ध रिकाम्या पोटी आणि मग उरलेलं दुपारच्या जेवणानंतर घ्या. समजा जर रात्री जड जेवण झालं असेल तर झोपायच्या तासभर आधी सुद्धा तुम्ही हे अर्धा कप घेऊ शकता. याची चव जर तुम्हाला सुरुवातीला आवडत नसेल तर चव गोड करायची असेल तर थोडंसं गूळ किंवा मध तुम्ही यामध्ये घालू शकता. हा वीस दिवसांचा डेली रुटीन तुम्ही न चुकता केल्यावर शरीरात काय बदल होतात पहिल्याच आठवड्यात ढेकर, गॅस हे कमी होतात, पोट हलकं वाटायला लागतं, शौचाची लय सुधारते. दुसऱ्या आठवड्यात भूक ही नीट लागते, अपचनानंतर येणारी जळजळ यामुळे कमी होते, पोटातला उकाळा, आंबटपणा बराचसा आटोक्यात येतो. तिसऱ्या आठवड्यात आपल्याला येणारी सुस्ती ही हळूहळू कमी होऊ लागते. त्याचसोबत बडीशेप, जिरं, ओवा याच्या अँटीऑक्सिडंट आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्मांमुळे आतड्यांमधील सूक्ष्मजीव संतुलन सुधारतं आणि त्याचा थेट फायदा आपल्या इम्युनिटीला होत असतो. सर्दी खोकल्यापासून ते रोजच्या छोट्या छोट्या इन्फेक्शन पासून शरीर आपलं आतून मजबूत होण्यासाठी याचा मदत होतो. याशिवाय दररोज थोडेसे पथ्य पाळणं म्हणजे सकाळी उठल्यावर कोमट पाणी पिणं, दिवसभर पुरेसं पाणी पिणं, भाज्या सलाड खाणं, थोडंसं चालणं आणि रात्री उशिरा जड जेवण टाळणं. आणि मग यासोबतच जेव्हा तुम्ही बडीशेप, जिरा आणि ओवा तुम्ही कंझ्युम करता तेव्हा तुम्हाला इन्स्टंट असे परिणाम हे दिसू लागतात. हे कंझ्युम करताना खबरदारी घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. गर्भवती किंवा स्तनपान करणाऱ्या महिलांनी ओव्याचं प्रमाण हे जास्त घेऊ नये, कारण थायमॉल जास्त प्रमाणात घेतल्यास उलट त्रास हा तुम्हाला होऊ शकतो. वारंवार ॲसिडिटी किंवा अल्सर असेल तर ओवा हा कमी प्रमाणातच वापरा. हार्मोनल प्रॉब्लेम्स असतील तर बडीशेप मोठ्या प्रमाणात घेणं हे टाळावं. आणि जर कोणी सतत औषधं घेत असतील, विशेषतः रक्त पातळ करणारी औषधं तुम्ही घेत असाल तर हे मिश्रण सुरू करण्याआधी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला हा नक्की घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे घरगुती उपाय फक्त तात्पुरता दिलासा देणारे नाहीयेत, हे दीर्घकाळ आपली पचन संस्था बळकट करतात. यामुळेच तुम्हाला रोजच्या गोळ्यांवर आता अवलंबून राहावं लागणार नाहीये. तुमचं पोट यामुळे हलकं वाटेल आणि तुम्हाला फ्रेश सुद्धा वाटेल. खरं सांगायचं तर आपल्या स्वयंपाकघरातल्या या तीन छोट्या छोट्या गोष्टी म्हणजेच बडीशेप, जिरा आणि ओवा हे फक्त मसाले नाहीयेत, आपल्या शरीराला याचा प्रचंड फायदा होतो. ही रेमेडी सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, थोडेसे पथ्य पाळा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे विषय बघायला आवडतील आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.